नमस्कार सर्वांना, संतोषीज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज भरलेल्या दोडक्याची भाजी करून दाखवत आहे तुम्हाला. दोडके धुवून किसून घेतले. हा किस पण आपण वापरणार आहे. अशा फोडी करून घ्यायच्या दोडक्याच्या आणि आतमधला गर आहे तो काढून घ्यायचा, तो पण आपण वापरणार आहे भाजीमध्ये. मी आज तुम्हाला खलबत्त्यामध्ये कुटून करून दाखवत आहे. भाजलेले शेंगदाणे टाकले आहे खलबत्त्यामध्ये, थोडा खोबऱ्याचा किस बारीक कूट करून तयार करून घेतलं आणि त्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट, घरचे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरचा काळा मसाला, हळद आणि लसूण, कोथिंबीर टाकून तयार करून घेतलं आहे मी ते. नंतर मीठ टाकलं आहे त्याच्यात. छान एकजीव होतं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. कूट काढून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेल टाकून आणि आपण जो दोडक्याच्या आतमधला गर काढला होता तो गर पण त्याच्यात एकत्र करून दोडक्यांच्या फोडीमध्ये सर्व बॅटर भरून घेऊ आपण. कोथिंबीर टाकली. तुम्ही मिक्सरमध्ये पण काढून करू शकता, पण खलबत्त्यामध्ये चवदार होती ही भाजी. खलबत्त्यात कूट कुटून घेतल्याच्या नंतर सगळ्या दोडक्यांमध्ये असे कूट भरून घ्यायचं आहे आपलं तयार केलेलं. कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला आहे आणि आपण सर्व भरलेल्या दोडक्याच्या फोडी त्याच्यात टाकून घ्यायचे आहे. त्या चांगल्या परतून झाकण ठेवू थोडा वेळ आपण आणि झाकण काढल्याच्या नंतर आपल्याला उरलेला मसाला जो आहे तो त्याच्यात टाकून घेऊ. परत थोडं झाकण ठेवायचं. छान परतून घ्यायच्या फोडी आणि नंतर परत थोडं गरम पाणी टाकून परत थोडं झाकण ठेवून नरम होईपर्यंत परतून घ्यायच्या.
बघा छान नरम झालेले आहेत, फोडी शिजलेल्या आहेत. तुम्हाला असे वाटल्यास अशी पण ठेवू शकता तुम्ही भाजी कोरडी. मी थोडं पाणी टाकून गरम परत रस्सा भाजी केलेली आहे. बघा की छान रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही हा रस्सा भाकरीसोबत, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात कशासोबतही ही भाजी खाऊ शकता. खूप चवदार लागते. कोथिंबीर टाकून छान उकळून घ्यायची परत. बघा किती छान तयार झालेली आहे आपली भरलेल्या दोडक्याची भाजी. आज भाजी मिक्सरमध्ये न काढता खलबत्त्यात कुटून घेतली. छान होते, करून नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यानंतर तुम्हाला जो किस दाखवला होता मी वरचा आपण काढलेला दोडक्यांचा, ते किस तव्यावर टाकून टाकलाय. तेल, जिरे, मोहरी आणि जाड तिखट टाकायचं त्याला थोडं, लाल जाड तिखट आणि कोथिंबीर, आपलं किस आणि मीठ टाकून छान परतून घ्यायचं. खूप टेस्टी लागते पण किसवरचा पण. बघू शकता तुम्ही, तयार आहे दोडक्याच्या शिरांचा किस.